देवणी तालुका महसूल कर्मचाऱ्यांचे आंदोलन. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने टप्प्याटप्प्याने आंदोलन सुरू आहे. यामध्ये महसूल विभागाचा सुधारित आकृतीबंध दांगड समितीच्या अहवालातील शिफारशीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी कपात न करता लागू करण्यात यावा. अव्वल कारकून मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार पदावर पदोन्नती देण्याबाबत निर्णय त्वरित लागू करावा. महसूल विभागासाठी एक परीक्षा पद्धती लागू करावी. अव्वल कारकून यांचे पदनाम सहाय्यक महसूल अधिकारी करावे. यासह अनेक मागण्याबाबत निर्णय न झाल्यामुळे दिनांक 10 जुलैपासून महाराष्ट्रातील महसूल कर्मचाऱ्यांसह देवणी तालुका महसूल कर्मचारी आंदोलनास सुरुवात केली आहे. त्यानुसार बुधवार दिनांक 10 जुलै रोजी तालुक्यातील सर्व महसूल कर्मचारी यांनी काळ्या फिती लावून काम केले व राज्य शासनाचा निषेध केला. तर गुरुवारी 11 जुलै रोजी जेवणाच्या सुट्टीमध्ये निदर्शन करण्यात आले. आता शुक्रवारी दिनांक 12 रोजी लेखणी बंद आंदोलन करण्यात आले आहे. यानंतरही कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत ठोस निर्णय न झाल्यास दिनांक 15 जुलैपासून देवणी तालुक्यातील सर्व कर्मचारी कामबंद आंदोलन करत बेमुदत संपावर जाणार असल्याचे महसूल कर्मचारी संघटना लातूरचे देवणी तालुका अध्यक्ष सुग्रीव बिरादार यांनी सांगितले आहे.
नमस्कार. गेल्या 2 दिवसापासून महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीने विविध मागण्यासंदर्भात आंदोलन सुरू आहे, परंतु शासनाने अद्याप कोणताही सकारात्मक निर्णय घेतलेला नसल्यामुळे आज आंदोलनाचा तिसरा टप्पा म्हणून आपण लेखणी बंद आंदोलन या ठिकाणी करत आहोत. तर आणखीनही वेळ गेलेली नाही, तरी मी शासनाला अशी विनंती करतो की महसूल कर्मचारी संघटनेच्या बाबतीमध्ये ज्या काही मागण्या आहेत त्या तात्काळ मंजूर करण्यात याव्यात व पुढील दिशा जी आहे आंदोलनाची ती स्थगित करता येईल. आता यानंतर जर शासनाने अद्याप महसूल कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य नाही केल्यास सोमवारपासून काम बंद आंदोलन करण्यात येणार आहे. तरी माझ्या आपल्या माध्यमातून शासनास अशी विनंती आहे की महसूल कर्मचारी संघटनेच्या ज्या काही मागण्या आहेत त्या तात्काळ मंजूर करण्यात याव्यात. नमस्कार.